कुर्ल्यामध्ये तक्क्यावाड आणि चुनाभट्टीचा फार मोठा पाण्याचा प्रश्न आहे. तो प्रश्न गेले कित्येक वर्ष प्रलंबित आहे. 3 वर्षामध्ये आतोनात लोकांचं नुकसान झालेलं आहे, नागरिकांना भयंकर त्रास होतोय, नागरिक कंटाळलेले आहे, नागरिक निवडणुकीची वाट बघतोय.
Aditya Thackeray यांच्या इशाऱ्यानंतर मुंबईमध्ये Shivsainik आक्रमक झाले. खास करून दादर परिसरामध्ये पोलिसांनी परमिशन न देता देखील आमदार सावंत यांच्या नेतृत्वामध्ये ते आंदोलन झालं, खूप आक्रमक झालं. परंतु कुर्ल्यामध्ये तशा प्रकारची धग तुमच्या या आंदोलनामध्ये दिसली नाही आहे. मुंबईमध्ये आज Shiv Sena ठाकरे गटाच्या वतीने पालिकेतील विविध वॉर्डवरती आज मोर्चा आणलेला आहे. मुंबईमध्ये जी पाण्याची समस्या निर्माण झालेली आहे त्यामुळे त्याचबरोबर मुंबईमध्ये विविध प्रश्न आहेत, त्याच संदर्भात पालिकेच्या विविध वॉर्डमध्ये आज मोर्चा आणलेला आहे Shiv Sena ठाकरे गटाच्या वतीने. मी आज कुर्ला परिसरातील एल वॉर्डवरती आहे, या ठिकाणी शिवसेनेच्या वतीने मोर्चा आणला आहे. सर, आज मुंबईतील विविध समस्येच्या संदर्भामध्ये तुम्ही मोर्चा आणलेला आहे. Aditya Thackeray तसे आदेश दिले होते की येत्या 24 तासामध्ये विविध समस्या सोडवण्यात याव्या, परंतु तो पालिकेकडनं त्या 24 तासाच्या आतमध्ये समस्या सोडवल्या नाही. त्यानंतर तुम्ही सर्व Shivsainik आक्रमक झालात, पालिकेवरती मोर्चा आणलेला आहे. एकूणच त्याविषयी काय सांगा?
Shiv Sena नेते आदित्यसाहेब ठाकरे यांनी आम्हाला सगळ्यांना बोलावून एक बैठक घेतली आणि त्या बैठकीमध्ये मुंबई महानगरपालिकेमध्ये ज्या काही समस्या आहे, खास करून पाण्याची समस्या फार मोठी आहे, रस्त्यांच्या समस्या आहे, इतर समस्या आहे, कचऱ्याच्या समस्या आहे, या संदर्भामध्ये चर्चा केली आणि त्या ठिकाणी आम्हाला त्यांनी सूचना केली का प्रत्येक वार्डामध्ये जाऊन विभागाच्या वतीने त्या ठिकाणी आपलं जे काय म्हणणं आहे ते म्हणणं तुम्ही त्या ठिकाणी महानगरपालिकेचे वॉर्ड ऑफिसर वगैरे असतील, DMC असतील, त्यांच्याजवळ निवेदनं देऊन त्या ठिकाणी तुमच्या समस्या मांडा आणि त्या समस्या जर त्यांनी सॉल्व्ह केल्या नाही तर त्यांना इशारा द्यायचा आहे आम्हाला. आणि इशारा द्यायला सांगितला का जर आमच्या समस्या लगेच वेळेत जर तुम्ही त्वरित जर निकालात नाही काढल्या तर आम्ही कधी पण रस्त्यावरती उतरून पुन्हा आंदोलन करू लोकांसाठी.
पालिका अधिकाऱ्यांशी तुमची काय चर्चा झाली? तुम्ही अधिकाऱ्यांशी भेटलात, काय तुम्हाला आश्वासन दिलं?
पालिका अधिकाऱ्यांबरोबर आता जी काय चर्चा झाली त्या ठिकाणी खास करून कुर्ल्यामध्ये तक्क्यावाड आणि चुनाभट्टीचा फार मोठा पाण्याचा प्रश्न आहे. तो प्रश्न गेले कित्येक वर्ष प्रलंबित आहे. काळे मार्गापासून एक फक्त 600ची लाईन, 600 mmची लाईन ती संपूर्ण तक्क्यावाडपर्यंत पाणी घेऊन त्या ठिकाणी लोकांना सप्लाय होतोय. त्या लाईनीवरती नाही म्हटलं तरी 70 ते 80 टॅपिंग झालेले आहे आणि मग ज्या ठिकाणी ती लाईन स्टार्ट झाली त्या ठिकाणी जर त्या टॅपिंग असतील तर शेवटची जी टॅपिंग असेल त्याला पाणी जायचा प्रश्न येतो कुठे, प्रेशर मार खातो. आणि म्हणूनसाठी तो प्रेशर इम्प्रूव्ह होण्यासाठी या ठिकाणी आम्ही लोकांनी व्हर्टिकल लाईनचा प्रस्ताव टाकलेला आहे आणि तो लवकरात लवकर या ठिकाणी महानगरपालिकेने आश्वासन दिलं आहे, आम्ही ते करू आणि त्या दृष्टीने ते आता या ठिकाणी प्रयत्न करणार आहे असं आश्वासन आम्हाला दिलं.
3 वर्ष पालिकाच्या निवडणुका नाही आहेत, कुठेतरी सध्या नगरसेवकांना नागरिकांच्या विविध समस्या हे आहे सोडवण्यासाठी नगरसेवक नाही, म्हणूनच ही सगळी समस्या उद्भवते.
3 वर्षापासून मुंबई महानगरपालिकेमध्ये प्रशासक बसलेले आहे. मुंबई महानगरपालिकेमध्ये विचार करण्यासारखी गोष्ट आहे, प्रत्येक ठिकाणी नगरसेवकाची गरज असते. मृत्यूचा दाखला असेल, मृत्यूचा जन्माचा दाखला असेल, इन्कम सर्टिफिकेट असेल, नॉन क्रिमिनल सर्टिफिकेट असेल, अन्य बऱ्याचशा ठिकाणी नागरिकांना पत्राची गरज लागते. ते पत्र मिळवण्यासाठी नागरिकांना वनवन फिरावं लागतंय, कारण या ठिकाणी प्रशासक बसलेले आहे, नगरसेवक नाहीत. तर या 3 वर्षामध्ये अतोनात लोकांचं नुकसान झालेलं आहे, नागरिकांना भयंकर त्रास होतो आहे, नागरिक कंटाळलेले आहे, नागरिक निवडणुकीची वाट बघतायत.
माझा शेवटचा प्रश्न आहे, ज्याप्रमाणे मुंबईमध्ये काल पाहिलं गेलं Aditya Thackeray यांच्या इशाऱ्यानंतर मुंबईमध्ये Shivsainik आक्रमक झाले, खास करून दादर परिसरामध्ये पोलिसांनी परमिशन न देता देखील आमदार सावंत यांच्या नेतृत्वामध्ये ते आंदोलन झालं, खूप आक्रमक झालं. परंतु कुर्ल्यामध्ये तशा प्रकारची धग तुमच्या या आंदोलनामध्ये दिसली नाही आहेत. परमिशन दिली नाही आहे म्हणून तुम्ही कारवाईला घाबरलात का?
तुमचा गैरसमज आहे
थेट थेट नाही, तुम्ही थेट पालिका कार्यालयाच्या समोर आलात.
तुमचा.
आंदोलनाची दिशा बाबा हॉस्पिटलपासून होती, कारवाईला तुम्ही सर्व घाबरलात असं?
आम्ही बिलकुल कारवाईला घाबरलेलो नाही, Shivsainik कधी कारवाईला घाबरत नाही आहे. पण आमचा एवढा मोठा दरारा आहे, त्यांना माहिती आहे काय होईल ते, म्हणून अगोदर त्यांनी आमच्या ज्या मागण्या आहेत त्या मान्य केलेल्या आहे. जर आमच्या मागण्या मान्य होत असतील, आमची कामं होत असतील, तर विनाकारण संघर्ष करण्यात काय अर्थ आहे का इथं? यलवाडमध्ये जो दरदरा आहे ना मुंबई महानगरपालिकेमध्ये शिवसेनेचा, तो तुम्हाला कुठल्या वार्डमध्ये दिसणं फार मुश्किल होईल, एवढा दरारा आहे इथं. आणि काल आमच्या शिंदेने काही कमी आंदोलन केलं का, प्रमोद शिंदेनी? हां, महानगरपालिकेमध्ये आंदोलन करत असताना, जनतेचे प्रश्नाची वाचा फोडत असताना जर आम्हाला जर दबाव आणून जर थांबवलं जात असेल, तर ते मुंबई महानगरपालिकेमध्ये आणि मुंबईमध्ये राहणाऱ्या नागरिकांचं दुर्दैव आहे, दुर्दैव आहे. आम्ही कोणासाठी करतोय? नागरिकांसाठी करतोय ना, का आमच्यासाठी करतोय? हां, आणि म्हणूनसाठी ते आपण तो प्रश्न विचारलेला, त्या प्रश्नामध्ये काही तथ्य नाही आहे.
धन्यवाद तुम्ही आमची संवाद साधल्याबद्दल. हे होते सांगळे. मी गुणवंत दांगा, DRV news, Mumbai.